नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सतरा मार्चची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, नवीन अपडेट आली आहे. पाहू शकता बघा, पुढचा हप्ता तारीख, पुढच्या हप्त्याच्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. सर्वात मोठी खुशखबर, पुढचा हप्ता जो आहे तो दहाव्या हप्त्याच्या संदर्भातच्या हालचाली आता सुरू झाल्या आहेत. सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी पहा. तर दहाव्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता, आज रोजीच्या जेवढ्या काही आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. सगळं काही समजून सांगतो, त्यामुळे अजिबात माता भगिनींनी, महिला भगिनींनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे दहाव्या हप्त्याच्या संदर्भात. बघा, आता गॅ जी काही गर्दी आहे ती गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. बँक असेल किंवा मग पोस्ट ऑफिस असेल, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी झाली आहे, बरोबर आहे. तर आता त्यामध्ये सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी आली आहे. पाहू शकता बघा, सतरा मार्चची सर्वात मोठी बातमी, पुढचा हप्ता तारीख, त्याच्या संदर्भातची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. पुढचा हप्ता म्हणजे दहावा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्या संदर्भातची माहिती. सर्वांना पैसे बघा, जेवढ्या पात्र महिला आहेत तेवढ्या सर्वच्या सर्व महिलांना पैसे हे जे काही पैसे ते मिळणार आहेत. तर त्यामुळे सर्वात मोठी खुशखबर सर्वच्या सर्व महिलांना. बघा, दहाव्या हप्त्याच्या संदर्भाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वच्या सर्व महिला भगिनींसाठी सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही मी तुम्हाला समजून सांगतो आणि अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत. बघा, तुम्हाला समजेल अशा सोप्या गावरानी भाषेत सगळी काही अपडेट मी तुम्हाला सांगतो. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका बरं, एक लाईक करून टाका, पटापट सर्वांनी लाईक करून टाका बरं. चॅनलला सर्वांनी त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचायला पाहिजे. अतिशय महत्त्वाचे दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर बघा, आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, आत्ता चालली सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मार्च महिन्यात दोन पॉईंट बावन्न कोटी महिलांना तीन हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. म्हणजेच काय, तर मार्च बघा, फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये तुम्हाला दिलेत, बरोबर. सरकारने तीन हजार रुपये तुम्हाला दिलेले, तुम्हाला सर्वांना तीन हजार रुपये जमा झालेत का? ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये आलेले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये लिहून पाठवा. सर्वच्या सर्व महिलांना मिळाले आहेत का तीन हजार रुपये? ज्या ज्या महिलांना मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वच्या सर्व महिलांना मिळालेत का? तर तीन हजार रुपये सर्वच्या सर्व महिलांना आलेत का? तुम्ही पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता पुढे पाहू शकता बघा, खरं तर सरकारने फेब्रुवारी आणि मार्च हप्ते या महिन्यात एकत्रितपणे हस्तांतरित केलेले आहेत, बरोबर. फेब्रुवारीचे पण पंधराशे आणि मार्चचे पण पंधराशे तुम्हाला आलेत. बघा, फेब्रुवारीचे पंधराशे आणि मार्चचे पंधराशे रुपये तुम्हाला आले, तीन हजार रुपये तुम्हाला एकूण जमा झालेत, बरोबर. सर्वच्या सर्व महिलांची बँकांमध्ये गर्दी झाली आहे. बँक असेल, पोस्ट ऑफिस असेल, तर पोस्ट ऑफिसमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. बघा, पोस्ट ऑफिस असेल किंवा मग बँक असेल, यामध्ये महिलांची जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळते. कशासाठी? पैसे काढण्यासाठी. महिला ज्या आहेत त्या पैसे काढण्यासाठी गर्दी करत आहेत. आता त्याच्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट, तुम्हाला आठवा हप्ता आणि नववा हप्ता आलेला आहे. आता दहाव्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळेल त्या संदर्भाची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आपण आता पाहणार आहोत. सर्वात मोठी अपडेट असणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. पुढच्या हप्त्याची तारीख पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय, त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनी, लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, दहाव्या हप्त्याची तारीख तुम्हाला समजणार आहे. आता पुढे पाहू, महत्त्वाची अपडेट पहा. तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेची, महत्त्वाकांक्षी लोकप्रिय योजना आहे महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील जेवढ्या काही महिला भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या तोंडून लाडकी बहीण योजनेचे पैसे, लाडकी बहीण योजनेचे पैसेच आपल्याला ऐकायला मिळते. खरं आहे का नाही लाडक्या बहिणींनो? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, लोकप्रिय योजना ठरली, सुपरहिट योजना आहे आणि सर्वच्या सर्व महिला भगिनींच्या तोंडून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे, लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. बघा, माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. आता महायुती सरकारच्या एका मंत्र्यांनी या योजनेबाबत मोठे विधान केलेले आहे. बघा, राज्य सरकारमधील अजितदादा पवार गटातील कॅबिनेट मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी उघडपणे सांगितले की लाडकी बहीण योजना सरकारच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करत आहे. बघा, जर आपण पाहिलं तर महायुतीतील महायुतीतील सरकारमध्ये अजितदादा पवार गटातील जे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी उघडपणे सांगितले की लाडकी बहीण योजना सरकारच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करत आहे. त्यांच्या विधानामुळे सरकारला ही योजना राबवण्यात आर्थिक अडचणी ज्या आहेत येत आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. यापूर्वी शिवसेना नेते आणि माजी मंत्री रामदासजी कदम यांनीही म्हटले होते की जर ही योजना बंद केली तर आणखी दहा योजना सुरू करता येतील. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकूण तीन हजार रुपयांचा दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पाठवण्यात आलेला आहे हप्ता. आता बघा, फेब्रुवारीचा पण आणि मार्च महिन्याचा पण दोन्ही हप्ते तुम्हाला आले. सुरुवातीला फेब्रुवारीचा हप्ता आला, होळी निमित्ताने मार्चचा हप्ता तुम्हाला आला, बरोबर आहे. म्हणजेच तुमचं बघा महिला दिन तर तुमचा आनंदात गेलाच गेला, सोबत होळी पण तुमच्या आनंदात गेली, कारण महिला दिनाला पंधराशे रुपये आणि होळीला पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, बरोबर आहे. ठीक आहे, आता पुढे पहा. बघा, महाराष्ट्र सरकार जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत देत आहे. दर महिन्याला जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे तर तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपयांची जी काही रक्कम आहे ती मिळत असते, बरोबर आहे. सर्वच्या सर्व महिलांना पंधराशेच मिळतात. आता या पंधराशेमध्ये सहाशे रुपयांची वाढ करून एकवीसशे रुपये देण्यासंदर्भाचा जो काही निर्णय आहे तो झालेला नाही. दहा मार्चला अपेक्षा होती, दहा मार्चला त्या ठिकाणी अपेक्षा होती की दहा मार्चला जे काही पैसे आहेत ते मिळतील म्हणून, पण दहा मार्चला एकवीसशे रुपयांची घोषणा झाली नाही आहे. फक्त आणि फक्त पासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. त्यामुळे सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलमध्ये बघा, एप्रिलमध्ये तरी पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळणार आहे. आता एप्रिलचा हप्ता कधी मिळेल, एप्रिलचा हप्ता कधी मिळेल त्याच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. बघा, जर आपण पाहिलं मार्च मार्च महिना सुरू आहे, मार्च एंडिंग आहे, सर्वांना माहिती आहे. मार्चचा हप्ता तुम्हाला लवकर मिळाला, पण एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे. बघा लक्षात घ्या, एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे, लवकरच मिळणार आहे. सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी आनंदाची बातमी, एप्रिलचा हप्ता पण तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता पुढे पहा बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणाले योजना बंद होणार नाही, योजना कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाही. आत्ताच अर्थसंकल्प सादर झाला, पासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, म्हणजेच योजना तुमची बंद होणार नाही आहे. आणि एकवीसशे रुपयांच्या संदर्भात पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बोललेले आहेत. काय म्हटलेत, ज्या दिवशी ज्या महिन्यात आम्ही घोषणा करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील म्हणून, म्हणजेच एकवीसशे रुपयांची घोषणा पण याच वर्षी होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच बघा, एकवीसशे रुपयांची घोषणा झाली की तुम्हाला पुढच्या महिन्यापासून, एकवीसशे रुपयांची घोषणा झाली की त्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये जे ते द्यायला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले. आता पुढे पहा बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही. ते म्हणाले की सरकार महिलांच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी वचनबद्ध आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा उल्लेख करताना मुख्यमंत्री म्हणाले की महिला सक्षमीकरण, कल्याण आणि विकास हे राज्य सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असेल. म्हणजेच काय, तर महिलांना जे काही सक्षम करण्यासाठी, महिलांचं त्या ठिकाणी कल्याण करण्यासाठी, महिलांचा विकास व्हावा यासाठी सक्षमीकरणासाठी सरकार जे ते कटिबद्ध वचनबद्ध आहे असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, तर सध्या तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात आणि एकवीसशे रुपये पण तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे, जो काही एप्रिलचा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे, त्याच्या संदर्भाची पण माहिती तुम्हाला लगेच त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसात मी तुम्हाला तारीख पण सांगेल. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.